नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीबाबत, जिल्हा परिषद वेळापत्रकाबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहितेपूर्वी मित्रांनो जिल्हा परिषद वेळापत्रक जाहीर करा, प्रचाराच्या नादात बेरोजगारांना विसरू नका, अशी मित्रांनो या ठिकाणी स्पष्टपणे मागणी करण्यात आली आहे. आरोग्यसेवक, ग्रामसेवक परीक्षा लवकर घ्या अशी सुद्धा ठिकाणी विनंती करण्यात आली आहे. आता ही संपूर्ण बातमी आपल्याला जाणून घ्यायची, पण सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या व्हिडिओ फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, आधीच महागाई आणि बेरोजगारांनी होरपळून गेलेल्या सुशिक्षित बेरोजगारांना सरळ सेवा परीक्षेच्या पदांसाठी अर्ज करण्यासाठी मित्रांनो फीज आणि प्रवास खर्च न परवडणार असतानाही नोकरीच्या आशेपोटी शासनावर विश्वास ठेवून विद्यार्थी फॉर्म भरत आहेत. अनेक विभागांच्या परीक्षा होऊनही 3 ते 4 महिने उलटूनही अजून निकाल लावण्यात आले नाही आहे. यामुळे अनेक सुशिक्षित बेरोजगार संभ्रमामध्ये आहे. तरी परीक्षा झालेल्या विभागांचे निकाल लवकरात लवकर लावावे आणि त्यासोबतच जिल्हा परिषदेचे राहिलेले आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवकची परीक्षा वेळापत्र लवकर जाहीर करावे अशी विनंती मित्रांनो तुम्ही जर बघितलं युवा मित्रांनो रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केली आहे. आणि यांनीच मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर आरोग्य विभागाची सुद्धा ठिकाणी पदभरतीसाठी मागणी केली आहे. पण मित्रांनो आरोग्य विभागाचा ठिकाणी निकाल लागत नाही आहे आणि मित्रांनो निवड यादी प्रतिशत येत नाही आहे आणि झेडपीचे मित्रांनो वेळापत्र ठिकाणी जाहीर होत नाही आहे. तर विद्यार्थ्यांनो आता ही संपूर्ण मागणी करण्यात आली आहे. मग ह्या मागणीने होणार का? तसं नाही विद्यार्थ्यांनो, फक्त पेपरमध्ये बातमी आली किंवा मागणी करण्यात आली तुमचं वेळापत्र येईल का? तसं नाही, तर आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे. संपूर्ण मित्रांनो प्रोसेस करावी लागणार आहे, तेव्हा तुमचं वेळापत्र, तेव्हाच तुमची एक्झाम होणार आहे. नाहीतर आचारसंहिता लागून जाईल, तुमचं वेळापत्र येणार नाही, तुमची एक्झामही होणार नाही आहे. आता कसे मित्रांनो पाठपुरावा करायचा आहे, कसं तुमचं सपोर्ट गरजेचं आहे, सविस्तर तुम्हाला माहिती मी पुढे प्रोव्हाइड करतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातील सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावा हा उद्देश समोर ठेवून आपण करत असलेली मेगा भरती ही अत्यंत प्रशंसनीय आणि सर्वांसाठी आनंददायक आहे. याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. स्पर्धा परीक्षेच्या नावाखाली अनेक युवा पिढी ही भरकटत असून दिशाहीन होत असताना दिसत आहे. MPSC परीक्षेच्या नावाखाली अनेक मुले अभ्यासाच्या नावाखाली अनेक मोठमोठ्या शहरात राहून जागे या ठिकाणी जागा निघत नसल्याने, वेळेवर परीक्षेचे निकाल लावत नसल्याने, उत्तीर्ण झाल्यानंतर ही लवकर नियुक्ती देत नसल्याने युवक हे नैराश्यामध्ये जाऊन व वाईट मार्गाला लागत आहे आणि आत्महत्येचा पर्यायसुद्धा देखील निवडत आहे. भविष्यामध्ये असे अनुचित प्रकार घडू नये म्हणजेच आपण काढलेली महाभरती अत्यंत काटेकोरपणे आणि पारदर्शीरित्या पार पडले पाहिजेत. परीक्षा होणे निकाल वेळेवर लावत नाहीत, फॉर्म भरणे पूर्ण झाल्यानंतरही वेळेवर परीक्षा घेत नाहीत. आता तरी आचारसंहितापूर्वी राहिलेल्या जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकचे वेळापत्र जाहीर करून लवकरात लवकर परीक्षा घ्याव्या आणि निकाल लावून त्यांना नियुक्ती पण देण्यात याव्या अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना सांगायचे तो असं आहे की झेडपीच्या राहिलेल्या आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक प्लस मित्रांनो ज्या काही पदांची एक्झाम बाकी आहे त्या पदांचं वेळापत्र जाहीर करा ही मागणी करण्यात आलेली आहे. आता विद्यार्थ्यांनो फक्त मागणी केलेली आहे, मग तुमचं वेळापत्र येईल का? तर मित्रांनो तुमचं वेळापत्र फक्त पेपरमध्ये बातमी आल्या किंवा ह्या ठिकाणी एका जणांनी ठिकाणी मागणी केली मग तुमचं वेळापत्र येईल का, तसं नाही. तर विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी मागणी करावी लागणार आहे, तुम्हालाही पाठपुरावा करावा लागणार आहे, तेव्हाच तुमचं वेळापत्र येईल. मग आता कशा प्रकारे, तर बघा तुमचं जे वेळापत्र आहे ते 3 ते 5च्या दरम्यान त्यांनी सांगितलं, 3 ते 5 तारखेच्या दरम्यान तुमचं वेळापत्र येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर या दरम्यान तुमचं वेळापत्र आलं नाही तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 6 तारखेपासून पुन्हा एकदा मित्रांनो कॉल मोहीम सुरू करायची आहे. आता विद्यार्थी मित्रांनो या सर्वांसाठी मित्रांनो स्वतः मी सुद्धा देखील सहभागी होणार आहे आणि तेव्हाच तुमचं वेळापत्र येणार आहे आणि तेव्हाच तुमची मित्रांनो एक्झाम या ठिकाणी होणार आहे. नाहीतर मित्रांनो फक्त तुम्हाला ठिकाणी अशी सांगितली की तुमचं वेळापत्र या दिवशी येईल त्या दिवशी येईल, तसं नाही. स्वतः मित्रांनो आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो मी या ठिकाणी पुढाकार घेणार आहे तुमचं वेळापत्र आणण्यासाठी, तुमची एक्झाम होण्यासाठी. फक्त तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. आता यासाठी मित्रांनो मी काय करणार आहे, तर बघा कॉल मग मी या ठिकाणी सुरू करणार आहे. जे काही मंत्री मित्रांनो ग्रामविकास मंत्री असतील गिरीश महाजन यांनासुद्धा मित्रांनो कॉल केले जाणार आहे. नंतर मित्रांनो ते पोपटराव देशमुख असतील त्यांना कॉल केले जाणार आहे. सर्व मित्रांनो जे काही हेल्पलाईन नंबर असतील त्या सर्व हेल्पलाईन नंबरवर कॉल केले जाणार आहे. म्हणजे मित्रांनो कॉल मोहीम राबवली जाणार आहे. जर त्याने मित्रांनो शक्य झालं तर तुमचं वेळापत्र जर आलं, त्यांच्याकडून चांगला रिस्पॉन्स मिळाला तर मित्रांनो पुढची आपण प्रोसेस या ठिकाणी थांबवणार. जर ते शक्य झालं नाही तर पुढची प्रोसेस असणार आहे मित्रांनो निवेदन देणं. निवेदन आपण देणार आहोत. तेही शक्य झालं नाही मित्रांनो तर मित्रांनो आपण ट्विटरवरती वॉर करणार आहोत, ट्विटर वॉरसुद्धा देखील सुरू करणार आहोत. तेही शक्य झालं नाही तर मित्रांनो स्वतः प्रत्यक्षामध्ये मी त्यांची भेट घेणार आहे, सर्व प्रकरण त्यांच्या लक्षामध्ये आणून देणार आहे. आणि मित्रांनो जे काही ग्रामविकास मंत्री आहे त्यांच्या लक्षामध्ये सर्व प्रकरण आणून दिल्याच्या नंतर मित्रांनो ते त्यांच्या विभागाला आदेश देतील, तेव्हाच तुमचं वेळापत्र येईल, तेव्हाच तुमची एक्झाम होईल. म्हणून विद्यार्थी तुमचासुद्धा सपोर्ट गरजेचं आहे. नाहीतर मी गेलो, मी त्यांना सांगितलं की सर वेळापत्र जाहीर करा, मग ते म्हणतील एवढे विद्यार्थी आणखी सिरियस नाही आहे. मग विद्यार्थ्यांना त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी विद्यार्थ्यांचा पाठिंबा गरजेचा असतो. आता जेवढे जास्त विद्यार्थी मित्र सपोर्ट करतील तेवढं लवकर तुमचं वेळापत्र येईल, तेवढा मित्र तुमचा फायदा होणार आहे, तेवढा लवकर तुमची एक्झाम होईल, तेव्हाच तुमच्या मित्रांनो एक्झाम होऊन तुमचं वेळापत्र आल्याच्यानंतर तुमची एक्झाम होईल आणि मित्रांनो आचारसंहितेच्या अगोदर तुमच्या ठिकाणी भरतीचा मार्ग मोकळा होऊन जाईल. जर तुम्ही सपोर्ट केलं नाही किंवा तुम्ही सिरियसनेस दाखवली नाही तर तुमचं वेळापत्र येणार नाही, तुमची एक्झाम होणार नाही, आचारसंहिता लागून जाईल. आचारसंहिता लागल्याच्यानंतर मग मित्रांनो निवडणुका लागतील आणि त्यानंतर मग मित्रांनो तुमची जी एक्झाम आहे ती खूप महिने या ठिकाणी पुढे ढकलली जाईल. असं व्हायला नको म्हणून मित्रांनो स्वतः मी या ठिकाणी पुढाकार घेणार आहे, तुमच्यासाठी मदत करणार आहे. फक्त तुमचं सपोर्ट गरजेचं आहे. जर तुमचं सपोर्ट असेल तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे की सर आमचा पूर्ण सपोर्ट तुम्हाला आहे, सर माझा सपोर्ट तुम्हाला आहे, जेणेकरून मित्रांनो मला कळायला पाहिजे की किती विद्यार्थी सपोर्ट करणार आहेत, किती त्यांचा ठिकाणी पाठिंबा आहे. जेणेकरून मित्रांनो मी तुमच्यासाठी हे सर्व प्रयत्न करणार आहे, तेव्हाच तुमचं ठिकाणी वेळापत्र मित्रांनो येईल. आणि जरी मित्रांनो हेही झालं नाही तर मग मित्रांनो आपण दुसरा सुद्धा ठिकाणी पर्याय करणार आहोत. मग तो तुम्हाला सर्वांना माहिती तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही आहे. फक्त मित्रांनो आपल्या सर्व नियमांचं सर्व गोष्टींचं पालन करून, सर्व कायदेशीर मित्रांनो सर्व गोष्टींचं या ठिकाणी पालन करूनच आपल्याला हे सर्व प्रोसेस करायची आहे, तेव्हाच तुमचं वेळापत्र येईल. कोणत्याही गोष्टीचं किंवा मित्रांनो कोणत्याही गोष्टीचं उल्लंघन होणार नाही, कोणत्याही नियमाचं उल्लंघन होणार नाही किंवा मित्रांनो कोणत्याही कायद्याचं उल्लंघन होणार नाही.
याचा आपल्याला भान ठेवून मित्रांनो या सर्व गोष्टी करायच्या आहे. आता जरी मित्रांनो आपण ह्या सर्व गोष्टी सुरू केली नाही, पण मित्रांनो कधी सुरू करायचे? आता मित्रांनो 3 ते 5 दरम्यान आपल्याला सर्व प्रोसेस या ठिकाणी वाट बघायची. 3 ते 5 दरम्यान त्यांनी सांगितलेलं आहे की वेळापत्र येणार आहे. जर 3 ते 5 दरम्यान वेळापत्र आलं नाही तर मग मित्रांनो आपण हे सर्व गोष्टी ठिकाणी करणार आहोत. पहिले कॉल मोहीम, निवेदन, त्यांना विनंती करणार आहोत, त्यांना मित्रांनो सर्व गोष्टी लक्षात आणून देणार आहोत आणि त्यानंतर मग मित्रांनो आपण त्यांची प्रत्यक्षामध्ये भेट घेणार आहोत. तेव्हाच तुमचं वेळापत्र, तेव्हाच तुमची एक्झाम होईल. तुमचं सपोर्ट जर असेल तर लिहून पाठवा, सर माझा देखील सपोर्ट आहे. आणि जर विद्यार्थी तुमचा सपोर्ट नसेल तर लिहून पाठवा, सर आमचा सपोर्ट नाही आहे. मग विद्यार्थी मित्रांनो मीही तुमच्यासाठी काही करणार नाही. जर तुमचा सपोर्ट असेल तरच मग मित्रांनो मी इतर शिक्षकांनाही सांगणार आहे. सर्व जे मोठमोठे शिक्षक असतील त्या सर्वांना या ठिकाणी सोबत घेऊन मग मित्रांनो तुमचं वेळापत्र आणण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा, सर माझा सपोर्ट आहे. आणि जर तुमचा सपोर्ट नसेल तर लिहून पाठवा, सर माझा सपोर्ट नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ मी तुम्हाला सर्व गायडन्स करणार आहे, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ रेग्युलर बघत चला, जेणेकरून मी तुम्हाला सर्व माहिती प्रोव्हाइड करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनलला सर्वांनी जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या ठिकाणी मित्रांनो मी तुम्हाला सर्व अपडेट प्रोव्हाइड करत असतो. जी काही नवीन अपडेट असेल सर्व तुम्हाला अपडेट मी प्रोव्हाइड करत असतो. म्हणून सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये आपला टेलिग्राम चॅनल जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट मिळतात, सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्सही प्रोव्हाइड केले जात असतात. म्हणून सर्वांनी आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायचे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आपल्याला अजून तरी मित्रांनो ठिकाणी सर्व गोष्टींच्या ठिकाणी मित्रांनो त्यांनी सांगितलेलं आहे 3 ते 5 दरम्यान तुमचं वेळापत्र येईल आणि 15 ते 20च्या दरम्यान तुमच्या ठिकाणी एक्झाम स्टार्ट होईल असं त्यांनी सांगितलं आहे. आता पाहावं लागतं नाही की पुढील महिन्याच्या मित्रांनो पहिले जो आठवडा आहे 3 किंवा 5 तारखेपर्यंत आपल्या ठिकाणी वाट बघायची आहे किंवा मित्रांनो पहिला आठवडा या ठिकाणी आपल्याला वाट बघायची आहे. जर तोपर्यंत वेळापत्र आलं नाही तर मग मित्रांनो आपल्याला कॉल मोहीम पुन्हा एकदा सुरू करायचे, निवेदन द्यायचे आणि मग मित्र तुमचं वेळापत्र आल्याशिवाय राहणार नाही. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.